कराड तालुक्यातील मलकापूर नगर परिषदेच्या अ, नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर आर्यन सविनय कांबळे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. आर्यनचं वय जर बघितलं तर खूप कमी वय आहे आणि डॉक्टर आहे तो. आर्यन, अ, काय सांगशील, अ, तुझं वय सांग मला सुरुवातीला.
नमस्कार, मी डॉक्टर आर्यन सविनय कांबळे, मी एकवीस वर्षाचा आहे.
अ, राजकारणात एकवीस वर्षात एंट्री.
म्हणजे ते झालं कसं की मी माझे वडील सविनय कांबळे हे जिल्हा परिषद सदस्य होते, जिल्हा नियोजन समिती सदस्य होते. मी त्यांना लहानपणीपासून बघत आलो, त्यांची कामं, लोकांच्या ज्या समस्या असतात. म्हणून माझ्या लहानपणीपासूनच माझी एक इच्छा होती की लोकांसाठी काहीतरी करावं, म्हणून मी पहिली मेडिकल फील्ड स्वीकारली.
बरं.
आणि आता दादांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून मला जर एवढी मोठी संधी मिळत असेल मलकापूरच्या लोकांसाठी करण्यासाठी, तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रात अ, निवडणूक लढली जाते, पण मात्र महाराष्ट्रातील सर्वात कमी कमी वयाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आर्यन कदाचित असेल. अ, आर्यन, व्हिजन काय तुझं मलकापूरबद्दल?
आपण ही निवडणूक छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन ही निवडणूक लढवत आहोत. यशवंतराव चव्हाणांचे विचार आपण पुढे नेणार आहोत. मी जे आपले मलकापूरचे सगळे घटक महत्त्वाचे, सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण मलकापूरसाठी जे काही डेव्हलपमेंटसाठी करू शकतो ते मी शंभर टक्के करेन.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीनं तू निवडणुकीला सामोरं जातोयस.
हो.
अ, अजितदादांची कोणती ध्येयधोरणं ती तुला आवडतात साधारणतः?
शरद पवार हे आमचे दैवत आहेत आणि अजित पवार हे आमचे एक आदर्श आहे. मी पहिल्यापासूनच त्यांची ती कामाची जी पद्धत आहे, त्यांचं जे डॅशिंग नेतृत्व आहे ते मला आधीपासूनच आवडतं.
बरं.
आणि दादांनी एवढी मोठी संधी दिली आपल्या उदयदादांनी, ते नक्की आपण करू काम.
आता प्रचाराची कशी सुरुवात असणार आहे? खरं तर आज उद्यापासून प्रचाराला सुरुवात होईल.
हो हो.
काय नियोजन काय किंवा तरुण पिढीला बरोबर घेण्यासंदर्भातचं किंवा कशा पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा असेल तुझी?
मेन म्हणजे आपण सगळ्या तरुण पिढीला जी दादांनी आपल्याला संधी दिली आहे आणि जे आपलं गुडविल आहे त्यामुळे आपल्याला ही जी संधी मिळाली आहे, एक युवा पिढी राजकारणात आलीच पाहिजे, कारण एक इच्छाशक्ती, नवीन आयडिया किंवा एक ऊर्जा असते काम करण्याची.
हं.
त्यामुळे सगळ्यांना आपण एकत्र घेऊन कसं जे काही करता येईल ते आपण करू नक्की.
तुझ्यासमोर भारतीय जनता पार्टीचं आव्हान आहे.
हो.
कसं आव्हान तू मानतोस हे?
आव्हान तर नक्कीच आहे. बरंच जर आपण दादांकडून, आपण अजितदादांकडून राष्ट्रवादीकडून लढतोय, आपल्याला संघर्ष हा करावाच लागणार आहे.
हं.
पण जर प्रत्येकजण जर आपल्या स्वार्थाचं बघायला लागलं तर मग लोकांचा विचार कोण करणार?
बरं.
शंभर टक्के निवडणूक सोपी गेली असती आपण तिकडं जर असतो.
हं.
पण शेवटी लोकांचा तरी विचार केलाच पाहिजे आपण कोणीतरी. सो मी हा निर्णय घेतला.
खरं तर बहुजनांच्या हितासाठीची लढाई तू आत्ता बोललास की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचे विचार पुढे घेऊन तू आता तू डॉक्टर आहेस, कशा पद्धतीनं सामान्य लोकांना मदत करण्यासाठीचंही तुझं विजन असेल?
हो. हो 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 हो. तर पहिलं मेन म्हणजे मी डॉक्टर आहे. सो पहिलं माझं आरोग्य आणि स्वच्छता हे माझे दोन पहिले मेन मुद्दे असणार आहेत जे लोकांसाठी आपण काम करू. आणि जे बाकीचे आहेत जसे की महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे. आता छोटंसं उदाहरण घ्यायचं म्हणजे जे ब्रिजचं काम चाललं आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांची गैरसुविधा होते, ट्रॅफिक होतं आहे, त्यामध्ये आपण कसं ताबडतोब निर्णय घेऊ त्याचा आपण करणार आहे.
तुला असं कधी वाटलं का आपण इतक्या कमी वयात आपल्याला इतकी अधिकृत उमेदवारी एवढ्या मोठ्या पक्षाची मिळेल?
नक्की नक्की असं वाटलं नव्हतं आणि अचानक मला ही संधी मिळाली आहे. सो बघू आपण कसं जातं.
काय अशा घडामोडी झाल्या की आमचे सविनय कांबळे आमचे मित्र आहेत ते, काय अशा घडामोडी झाल्या आणि त्यानंतर तुझे काय रिॲक्शन होती ते साधारणतः हे?
नक्की माझं आता कॉलेज लाईफ कंटिन्यू होती. पूर्ण कॉलेजमध्ये आता जे डॉक्टर पेशंट आपलं जे नातं आहे ते सुरू होतं कंटिन्यू. पण जेव्हा वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे आपले माननीय मंत्री महोदय मकरंद आबा असू दे, खासदार नितीन काका असू दे, तेव्हा ज्यांनी ठरवलं की आपण एक शिक्षित डॉक्टर मुलाला जर मलकापूरला संधी दिली तर ते आपल्याला फायदेशीर ठरेल किंवा जे चांगलं आपण करू त्या माध्यमातून एक चांगला चेहरा आपल्याला मलकापूरला देता येईल. म्हणून मी पूर्णपणे तयार आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही ही निवडणूक लढवू, स्ट्रॅटेजीपणे ही निवडणूक लढवू.
देशात सुद्धा अशी बरीच उदाहरणं आहेत की ती अठरा ते वीस वयात सुद्धा अगदी रोहित पाटील म्हणायला गेलं तरी ते ते मोठे खरं तर त्यांनी विधानसभा लढवली. तू कोणाला आयडॉल कोणाला मानतोस तू या तरुण राजकारणातला?
कमी आयडॉल म्हणजे आपण बघतोय की पूर्ण देशभरात स्पोर्ट्समध्ये असावं किंवा महाराष्ट्रामध्ये असावं, बरीच लोकं तरुण पिढी बाहेर येते आपल्याला दिसलं, मग मलकापूरला काय नाही,
बरोबर आहे.
ते मी लक्षात घेतलं. जर ते जर करू शकतो तर आपण सुद्धा करू शकतो नक्की.
खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून अनेक मुलाखती होतील, मात्र सुरुवातीची मुलाखत आहे.
हो
तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, thank you so much.